सगळ्यात महत्त्वाचं की त्यांची समाजाला गरज आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात, कारण कधी नव्हे ते समाज त्यांच्या माध्यमातून एकत्र आलाय आणि त्यांनी त्यांच्या प्रकृतीची काळजी घेणं गरजेचं आहे. आम्ही सगळेजण त्यांना विनंती केली की बाबा तुम्ही किमान पाणी तरी, कारण उपोषण जरी असलं तरी उपोषणामध्ये पाणी घेणं गरजेचं असतंय, पाणी पिलंच पाहिजे तरच आपलं उपोषण त्या ठिकाणी चालू राहू शकतं. ती विनंती केली त्यांना, पण त्यांना गिळताना पण त्रास होतोय असं म्हणणं आहे. मला वाटतंय की जे आश्वासन सरकारनं दिलेलं आहे त्यांना एक पद्धतीनं फसवणूक केल्याचा प्रकार आणि भावना त्या ठिकाणी समाजाची त्या ठिकाणी तयार झालेली आहे आणि एक माणूस की समाजासाठी त्या ठिकाणी लढतोय. मला वाटतं की सरकारनं आता तातडीनं या उपोषणाची दखल घेऊन याच्या संदर्भात तातडीनं पावलं उचलून त्या ठिकाणी जे आश्वासन दिलं त्याची पूर्तता करणं अपेक्षित आहे.
ज्या पद्धतीनं अनेक खासदार या ठिकाणी आले, त्यांनी मान्य केले, जरांगे फॅक्टरमुळे ते निवडून आलेले. उस्मानाबादमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी लीड भेटलेली आहे, तुमच्याकडे तो फॅक्टर कामी आला?
सगळ्यात महत्वाचं राजकीय आपण चर्चा करण्यापेक्षा मला वाटतं समाजाचा आरक्षण हा विषय फार महत्वाचा आहे.
पण निवडणुकीमध्ये
आपण प्रत्येक गोष्ट राजकारणाकडे, प्रत्येक गोष्ट निवडणुकीकडे नेणं मला योग्य वाटत नाही. आज ते जे लढतायत पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ते समाजाच्या आरक्षणासाठी लढतायत आणि अखंडपणे त्या माणसाचा लढा चालू आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला आपण राजकीय ह्यानं बघण्यापेक्षा समाज आरक्षण मागतोय, समाजासाठी आरक्षण का महत्वाचं आहे आणि ते देणं किती गरजेचं आहे, मला वाटतं ह्याच्या बाबतीत पुढे जाणं अपेक्षित आहे.
पण या लढ्यामुळेच लोकसभेचे निकाल बदललेले आहेत,
मी तुम्हाला अजून परत तेच सांगतो की ज्यांनी आश्वासन देऊन जर समाजाची फसवणूक केली असेल तर का समाज चिडणार नाही, का चिडणार नाही?
दादा, धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर सुद्धा जाऊन आंदोलन केलेलं आहे आणि तुमच्या जिल्ह्यातले सगळे मराठा आक्रमक झाले आज दिसलं.
त्याचे परिणाम दिसलेत निवडणूक.
निश्चितपणे, कारण आंदोलन झाल्याच्या नंतर ज्यावेळेस जरांगे पाटील मुंबईला गेले होते, जी आंदोलनाची दिशा होती त्यावेळेस सरकारनं जे आश्वासन दिलं होतं मला वाटतं त्या आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळं आज परत त्यांना या ठिकाणी उपोषण करावं लागतंय.
इकडे बघा ना दादा.
मला वाटतं अशा पद्धतीनं केलेली फसवणूक समाजाला पटलेली नाही, आवडलेली नाही आणि म्हणून समाज आक्रमक आहे.
या परिस्थितीमध्ये पॉलिटिकल प्रेशर सुद्धा असणं गरजेचं आहे विरोधी पक्षाचा. आता तुम्ही
निश्चित आधीचा विरोध, मला वाटतंय भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षच मानायला तयार नव्हती, म्हणजे विरोधी पक्ष आहे हीच एक्झिस्टन्सच मानायला तयार नव्हती. बऱ्याचशा गोष्टी पुलाखालून अजून बरंचसं पाणी वाहून गेलेलं आहे, लोकांच्याही बरंचसं लक्षात आलंय. मला वाटतं या सगळ्या बाबीचा विचार केल्याच्या नंतर ते आश्वासन त्या ठिकाणी सरकारनं दिलेलं आहे, ते आश्वासन सरकारनं तातडीनं पूर्ण करणं अपेक्षित आहे.
या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय का?
आता तुम्ही विनंती केली, पण तुमची आता या संदर्भात सरकारी यंत्रणेच्या संदर्भात तुमची भूमिका काय असेल, तुमचं पाऊल काय असेल?
आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस मराठा आरक्षणाच्या विरोधात याचिका सुप्रीम कोर्टात आली होती, अगदी त्या दिवसापासून मी केंद्र सरकारला वारंवार विनंती करतोय की बाबा, तामिळनाडू सरकारचं आरक्षण 50%ची मर्यादा वाढल्याच्या नंतर सुद्धा जर टिकू शकत असेल तर मग महाराष्ट्राचंच का टिकत नाही? एक एक माझं सगळं ऐकून घ्या. त्याच्यानंतर सुद्धा आपल्याला मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा केंद्र सरकारकडे 6-7 वेळेस ही मागणी आम्ही कायमस्वरूपी त्या ठिकाणी मांडतोय, त्यांना विनंती करतोय, कायद्यात कुठल्या दुरुस्त्या होणे आवश्यक आहे हे सांगतोय. मला वाटतं हे सगळं कळून समजून उमजून सुद्धा त्या ठिकाणी जो प्रकार केला जातोय तोच त्या ठिकाणी चीड आणणार आहे आणि त्याच्यामुळेच समाजामध्ये असंतोष तयार होतोय.
दादा, माझा प्रश्न असा आहे की आज पाचवा दिवस आहे, सरकारी पातळीवर सकारात्मक चर्चा होईल वगैरे वगैरे म्हणतात, इथं प्रत्यक्षात कोणी येत नाही. त्या आता त्या संदर्भात
निश्चितपणे लोकप्रतिनिधी या नात्यानं मी असेन, आमदार आम्ही कैलास पाटील, आम्ही तीच बोललो की निश्चितपणे सरकारवर सुद्धा ह्याच्या बाबतीत सरकारनं चर्चा करावी आणि ह्याच्यात सोल्युशन त्या ठिकाणी काढून द्यावं, ह्याच्यातनं मार्ग काढावा, याच्यासाठी आम्ही निश्चितपणे पूर्ण ताकदीने प्रयत्न करू.
या आंदोलनामुळे विरोधी पक्षाला बळ मिळालंय का?
एक लक्षात घ्या, अजून परत तुम्ही त्याच्याकडेच जाता. काय नेमकं म्हणजे मला काय म्हणायचंय, मुद्दा कुठला महत्वाचा आहे आपला? मराठा समाजाचं आरक्षण हा विषय आहे. मला वाटतं त्याला कायमस्वरूपी राजकीय अँगल देण्यात योग्य मला तर वाटत नाही. आरक्षणाचा मुद्दा आहे, आश्वासन दिलं गेलंय आणि ते पूर्ण करणं अपेक्षित आहे.
तर त्याला विचारायचं असं होतं की आता महाराष्ट्रातला मराठा आक्रमक होतो या आंदोलनाच्या.
निश्चित दिसतंय तुम्हाला.
तसं तुम्ही आक्रमक होणार का?
आम्ही तुम्हाला आमची आक्रमकता कुठं कमी वाटते तुम्हाला? मी एक लक्षात घ्या, मी आता सुद्धा तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस पहिल्यांदा सुप्रीम कोर्टात याचिका मराठा आरक्षणाच्या विरोधात आलती त्यावेळेस एकही कुठलाही लोकप्रतिनिधी बोलले, मी एकमेव आहे, आपण रेकॉर्ड तपासून बघू शकता. मी त्यावेळेस बोललेलो आहे की हे आरक्षण जर टिकवायचं असेल आणि काय नेमकं आम्हीच पाप केलंय, तामिळनाडू बी भारतातलंच राज्य आहे, तिथं टिकतंय आणि महाराष्ट्रात टिकत नाही का मग?
दादा, तुम्ही म्हणते राजकारणाकडे विषय नेऊ नका, विषय राजकारणामुळे विषय राजकारणामुळेच या ठिकाणी
माझं नाही नाही सत्ता एक एक सत्ताधारी मंडळीने ज्यांच्याकडे सरकार चालवायचे अधिकार आहेत त्यांनी जे आश्वासन दिलंय त्या आश्वासनाची पूर्तता करणं ही त्यांची जबाबदारी आहे. मला वाटतं ती पूर्ण करावं आणि केलंच पाहिजे.
विरोधकांनी प्रेशर बनवून
निश्चित आम्ही करणार. विरोधक कोण थांबलेला आहे? सगळेजण त्या ठिकाणी एकत्रित आहेत.
त्यांचं नेहमीच असं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते सातव्या दिवशी, सहाव्या दिवशी त्यांना बोलणं शक्य त्यावेळेस सरकार
ज्यावेळेस सरकार येतं आणि बोलणी करतं, जे त्यांच्या बोलण्याच्या अवस्थेत नसतात त्यावेळेस सरकार बोलायला येतं.
तुम्ही किती दिवसानंतर त्यांना जागा करणार आहात सरकारला? ते एवढा साधा एक प्रश्न आहे.
काय कसा म्हणता?
ते पाटील असं म्हणतायत की ज्यावेळेस माझी तब्येत खालावत चालली, प्रकृती खालावत चालली की मग ते चर्चेला येतात. तुम्ही पण आता पाचव्या दिवशी आलात.
मला वाटतं सरकार कायमस्वरूपी नाही.
ते किती दिवस दिवस
आपल्या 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 माहितीसाठी आपण ऐका जरा, ज्यावेळेस पहिल्यांदा अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला होता, त्याही वेळेस मी आणि कैलास पाटील आम्ही दोघंही आलो होतो. आपण ऐका ना, माझा
आम्हाला माहित आहे पाटील, प्रश्न साधा आहे की हे किती पाचवे दिवस, सहावा दिवस, सातवा दिवस, आठवा असं आणि ते जास्त दिवस जाऊ नये म्हणून तुम्ही काय
हेच सरकार करते. आम्ही दादांना तेच सांगायचा प्रयत्न केला की त्यांना सरकारनं नुसतं खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय, समाजाला खेळवत ठेवण्याचा प्रकार करतंय. त्यामुळे आम्ही लोकप्रतिनिधी या नात्यानं निश्चितपणे पूर्ण ताकदीने त्यांच्यावर प्रेशर आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
सरकार किंवा राजकीय दृष्टिकोनातून जरांगे पाटलाचा विधानसभेवर किती परिणाम राहील याच्यावर रिसर्च चालू आहे, याच्यावर अनेक समित्या काम करतायत.
मला वाटतं त्याच्यावर रिसर्च करण्यापेक्षा त्यांनी स्वतः आवाहन केलंय की तुम्ही आरक्षण द्या म्हणतात ना.
नाही, पण जर समजा आरक्षण नाही भेटलं तर मनोज जरांगे पाटलाचा काय इम्पॅक्ट राहील विधानसभेवर?
मी आजही तुम्हाला सांगतो की सरकारनं आता झालेल्या निवडणुकीमधनं त्या ठिकाणी शहाणं होणं गरजेचं आहे आणि जे समाज न्यायभूमिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या सगळ्यासमोर मागण्या ठेवतो ते पूर्ण करणं अपेक्षित आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! मराठा मराठा सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. एक मराठा.